समाचार अब का सत्यका नमस्कार मी रिहा आणि आपण बघत आहे समाचार अब तक बघूया आजच्या काही ठळक बातम्या शहरातील आरोग्य परिस्थिती गंभीर आणि चिंताजनक झाली आहे डेंग्यू चिकनगुन्ह्याचे रुग्ण प्रत्येक घरात आहे सार्वजनिक आरोग्य व्यवस्था कोलमडून पडली आहे अशा वेळी योग्य पावले उचलून आरोग्य सेवा सक्षम करणे आवश्यक आहे कोविड नाईन्टीन च्या महामारीच्या काळात केटीनगर येथे रुग्णालय सुरू करण्यात आले होते वर्तमान परिस्थितीत त्या बंद इमारतीत रुग्णालय पुन्हा सुरू करण्यात यावी अशी मागणी बहुजन विचार मंचाचे नरेंद्र जिचकार यांनी केली आहे चिकनगुनिया डेंग्यूचा जो प्रादुर्भाव आहे हा दिवसेंदिवस वाढत आहे सरकारी हॉस्पिटल कॉर्पोरेशनचे हॉस्पिटल हे कमी पडत आहे पण दुर्भाग्यपूर्ण पश्चिम नागपूरमध्ये के टी नगरचं जे हॉस्पिटल आहे ते कॉर्पोरेशननी तयार केलेलं हे बंद पडलेलं आहे करोनाच्या काळामध्ये मी एक माझ्या संस्थेतर्फे ते हॉस्पिटल करोना रुग्णांसाठी कॉर्पोरेशनच्या संयुक्त उपक्रमामध्ये मी ते चालवलं मी आज कमिशनर साहेबांना हीच विनंती करण्यात आलो आलो आम्ही सगळेजण ना। पश्चिम नागपूरचे सगळे रहिवासी आहे की केटी नगरचं जे हॉस्पिटल आहे ते ताबडतोब तुम्ही सुरू करा ॲडिशनल तिथं ओ पी डी तुम्ही चालवा जेणेकरून गरीब घरचे लोक आज तुम्ही बघाल छोट्या छोट्या प्रॅक्टिशनरकडे समस्या आहे तिथं लाईन लागत आहे सरकारी हॉस्पिटलमध्ये जागा नाही बऱ्याचशा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये बेड नाही अशा परिस्थितीमध्ये आपली एवढी सुंदर चांगली वास्तू जी कॉर्पोरेशनने बनवलेली आहे ती बंद पडलेली आहे मी त्यांना म्हटलं एक तर तुम्ही चालवा तुमच्या डॉक्टर्सकडनं नाही तर मला तुम्ही सांगा मी ते माझे डॉक्टर्स तिथे लावून एक कमीत कमी महिन्या दोन महिन्यासाठी ते तिथं आम्ही ते हॉस्पिटल रन करू आणि याच्यानंतर आम्ही त्यांना एक पुढचा प्लॅन दिला की इथं प्रसूती विभाग जो आहे गरीब घरच्या लोकांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी परवडत नाही तर त्यांच्यासाठी एक डागा नर्सिंग होमसारखं एक केटी न नर, नगर ह नर्सिंग होम तिथे सुरू झालं पाहिजे जेणेकरून पश्चिम नागपुरातले गरीब बिचारे लोक त्यांना तिथं डिलिव्हरीसाठी एक चांगली सोय होईल हे सगळेजण आम्ही कमिशनर साहेबांना आम्ही डेप्युटेशन घेऊन गेलो आणि ताबडतोब कमिशनर साहेबांनी याला पॉझिटिव्ह विचार करून ताबडतोब तिथे ओपीडी सुरू करण्याचं आम्हाला आश्वासन दिलं त्याच्यानंतर पुन्हा एक वेळा बसून तिथं नर्सिंग होम आपण कसं करता येईल त्या दृष्टीने एक मिटिंग देखील ते बोलावणार आहे त्याच्या त्याकरता आम्ही सगळेजण इथे आलेलो आहे